नमस्कार. सँडविच खायची इच्छा झाली आहे पण घरी ब्रेड नाही आहे, मग काय करायचं हा जर तुमच्या पुढे प्रश्न पडलेला असेल तर बनवूया आज मस्त आपण घरी असलेले साहित्य वापरूनच झटपट असे स्वादिष्ट सँडविच, तेही अगदी कमी वेळात आणि खूप कमी साहित्यात. तर मस्त टेस्टी असे सँडविच बनवायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया. इथे मी भाज्यांमध्ये कोबी, शिमला मिरची, पनीर, कांदा आणि मशरूम घेतलेले आहेत आणि एक बटाटा मी असा किसून पाण्यामध्ये ठेवून दिलेला होता, जेणेकरून तो काळा पडणार नाही. भाज्या तुम्ही तुमच्याकडे ज्या असतील त्या तुम्ही इथे वापरू शकता. तर कढईमध्ये मी इथे एक चमचा तेल घातलेले आहे. तेलामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा आधी परतून घ्यायचा आहे. भाज्या आपल्याला जास्त कुक करायच्या नाहीये, त्याचा क्रंचीनेस ठेवायचा आहे. जास्त कुक केल्या तर तो सँडविच खाताना त्याचा क्रंचीनेस येणार नाही. आता शिमला मिरची घालायची आहे आणि तीही त्याच्यामध्ये कोबी घालायचं आहे. सर्व भाज्या आपण एकत्र चांगल्या मिक्स करायच्या आहेत आणि त्या चांगल्या एक मिनिट परतून घ्यायच्या आहेत. आधी फक्त भाज्याच घालायच्या आहेत, नंतर जो आपण बटाटा किसून घेतलेला होता तो घालायचा आहे. आणि आता हे आपण एक मिनिट हाय फ्लेमवर आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. जास्त कुक करायचा नाहीये, हाय फ्लेम करूनच आपण हा चांगला दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे. आता ह्या भाज्या परतून झालेल्या आहेत. ह्या भाज्या कुक झाल्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये मशरूम घालायचं आहे आणि पनीर घालायचं आहे. पनीर आणि मशरूम हे शेवटी भाजायचं आहे. आता हे आपण तेलामध्ये छान दोन मिनिटं परतून घेऊया. खूप मस्त टेस्टी असे सँडविच बनते. घरी ब्रेड नसला तरीही चपातीपासून आपण खूप सुंदर असे हे सँडविच बनवू शकतो. संध्याकाळच्या वेळेत जेवणात तुम्ही हे पोटभरीचाही पदार्थ आपला होऊन जातो. आता इथे मी एक चमचा टोमॅटो केचप घातलेला आहे आणि एक चमचा इथे मी पिझ्झा सॉस जो असतो तो घालायचा आहे आणि एक चमचा मेयोनीज घालायचा आहे. आता पिझ्झा सॉस घालूया. तुम्ही ह्याच्यामध्ये पाहिजे तर तुम्हाला शेजवान चटणी घालू शकता. तुमच्याकडे जर शेजवान चटणी अवेलेबल असेल तर त्याचा वापर करा, जर पिझ्झा सॉस असेल तर त्याचा वापर करा. आता इथे मी तिखटपणासाठी एक चमचा चिली फ्लेक्स घातलेला आहे.
आणि अर्धा चमचा ब्लॅक पेपर घालायचा आहे आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आणि आता हे आपण छान तेलामध्ये परतून घेऊया. ही भाजी शिजवताना हाय फ्लेमवरच करायची आहे, आपल्याला लो मिडियम फ्लेम करून शिजवायची नाहीये. आता जे स्टफिंग आहे, जी भाजी आपली ती तयार झालेली आहे. ही भाजी आपण थंड करून घेऊया, मग पुढची कृती करायची आहे. आता भाजी चांगली थंड झालेली आहे, इथे पाहू शकता. आपण जी चपातीला कणिक मळतो तीच कणिक घ्यायची आहे. तिचा असा एक गोळा घ्यायचा, चांगला लाटून घ्यायचा आहे. पीठ लावून आपण ज्या पद्धतीने चपाती लाटतो त्या पद्धतीनेच आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. फक्त थोडीशी जाड ठेवायची आहे. आपण नॉर्मल रोजची चपाती करतो त्यापेक्षा थोडीशी जाड करायची आहे, कारण आपण जेव्हा याच्यामध्ये जे सारण भरणार आहोत, ज्या भाज्यांचं सारण असतं ते जर पातळ केली तर ते फाटू शकते, म्हणून थोडीशी जाडच ठेवायची आहे. आता जे आपण भाज्यांचं स्टफिंग केलेलं होतं ते भरून घेऊया आणि छान असं पसरून घ्यायचं आहे. जास्त जाडसर करायचं नाही, असं चमच्याच्या साहाय्याने पसरून घ्यायचं आहे. आणि मी जसं दाखवलेलं आहे त्या पद्धतीनेच आपल्याला ह्याला फोल्ड करायचं आहे. हे आधी दोन्ही बाजूने चांगलं फोल्ड करायचं, चांगलं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ते सुटणार नाही. आता दुसऱ्या बाजूनेही हे दोन्ही बाजूने आपण चांगलं दाबून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हलक्या हाताने दाबायचे, जास्त जोर देऊन दाबायचं नाहीये. आता ह्या इथे पाहू शकता ह्याला सँडविचचा शेप आलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता कड तव्यामध्ये बटर घालायचं आहे. बटरचा वापर भरपूर करायचा आहे, म्हणजे छान क्रंची असे आपले सँडविच बनते. आता बटर चांगले गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये आपण जे आपण सँडविच बनवलेले ते ते ठेवून द्यायचे आहे आणि मीडियम गॅस करून मस्त क्रंचीनेस क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे सँडविच चांगले भाजून घ्यायचे आहे. आता दुसऱ्या बाजूनेही बटर लावून दोन्ही बाजूने छान खरपूस असे आपण हे सँडविच भाजून घेऊया. इथे पाहू शकता किती मस्त कलर आलेला आहे. मस्त असे सँडविच आपले तयार झालेले. आता दोन्ही बाजूने हे छान भाजून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने पलटून पाहूया. बघा किती सुंदर असे आपले हे सँडविच रेडी झालेले. मस्त असे हे चपातीपासून सँडविच रेडी होते. तुम्ही नक्की ट्राय करा. आता हे आपण काढूया आणि मस्त सँडविच तुम्हाला ज्या शेपमध्ये पाहिजे त्या शेपमध्ये कापून घ्या आणि मस्त याचा आस्वाद घ्या. तर ह्या उन्हाळ्यात आपल्याला जास्त काही खायची इच्छा होत नाहीये, तर संध्याकाळच्या जेवणात तुम्ही हा बेत नक्की करा. घरी सर्वांना आवडेल, सर्व आवडीने खातील. आणि इथे आपण ब्रेडचा वापर केलेला नाही, त्यामुळे हेल्थचाही हेल्थलाही खूप ते फायदेशीर आहे. आणि ह्याच्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या आहेत, त्याच्यामुळे मुलंही नक्कीच आवडीने खातील.
तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thanks for watching. आता वरून आपण भरपूर सारे चीज किसून घालायचे आहे. मस्त आपले चीजी सँडविच तयार झालेले आहे आणि वरून आपण आता सॉसने गार्निश करून घेऊया. इथे पहा तुम्ही किती सुंदर असे आपले सँडविच रेडी झालेले आहे. Thanks for watching.